नमस्कार, मी Astro Smita Giri आणि ज्योतिषातून नातेसंबंध यावर आपण एक सुंदर मालिका सुरू केलेली आहे. मग त्या मालिकेमधला पुढचा व्हिडिओ हा ज्योतिषशास्त्राच्या कुंडलीप्रमाणे द्वितीय भावाप्रमाणे, कारण मागच्या का व्हिडिओमध्ये आपण प्रथम भाव पाहिला, आज आपण द्वितीय भाव पाहणार आहोत. जन्मकुंडलीमध्ये द्वितीय स्थान हे कुटुंबाचं स्थान असं म्हटलं जातं. म्हणजे बाळाचा जन्म झाला की त्या कुटुंबामध्ये किंवा त्या आईवडिलांच्या पोटी त्या बालकाचा जन्म झाला, म्हणजे एका विशिष्ट कुटुंबामध्ये जेव्हा ते मूल जन्म घेतं त्यावेळेस सुरुवातीचे नातेवाईक म्हणजे त्याला आई आणि वडील मिळतात. हे पहिले नातेसंबंध झाले पहा. मग त्या घरामध्ये फक्त आई वडीलच असतात का? नाही, आजी आजोबाही असतात, भावंडही असतात आणि ह्या सगळ्यांचं मिळून आत्या काका अशासारखी ही नाती कधी कधी त्या घरामध्ये असतात. मग या सगळ्या नातेवाईकांचा त्या बालकाला लाभ होतो. म्हणजे तो कोणाचा तरी मुलगा असतो, कोणाचा तरी नातू असतो, कोणाचा तरी पुतण्या असतो. अशा पद्धतीची नाती त्या द्वितीय स्थानातून विकसित होतात. ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपण द्वितीय भावावरनं त्याला धनस्थान असं म्हणतात. संपत्ती पाहतो, आर्थिक लाभ पाहतो, बोलण्याची शैली किंवा वाणी पाहतो, वक्तृत्व पाहतो, कोणत्या गोष्टींमध्ये रुची आहेत हे पाहतो, तसंच कुटुंबाचा असणारा धनसंचय पाहतो, भोजनाच्या आवडीनिवडी पाहतो आणि इथूनच उजवा डोळा पाहिला जातो. तर आता या अशा धनस्थानावरनं किंवा द्वितीय स्थानावरनं ज्या वेळेस आपल्याला त्या मुलाचा विकास कसा होणार आहे, कारण जेव्हा तो मुलगा आईवडिलांच्या सहवासात, कुटुंबाच्या सहवासात असतो त्यावेळेस ज्याप्रमाणे त्याला आईवडील मिळतात त्याप्रमाणे कुटुंबाचं एक आडनावही मिळतं. मग ते कुटुंब जर श्रीमंत असेल तर मुळातच जन्मतः तो सोन्याचा चमचा घेऊन जन्मतो. पण तेच कुटुंब जर मध्यमवर्गीय असेल तर काही तडजोडी त्याच्या आईवडिलांनाही कराव्या लागतात आणि त्यालाही कराव्या लागतात. तो अगदीच जर गरीब घरातला असेल तर तिथे तर परिस्थिती अगदीच भिन्न असते पहा. म्हणजे बऱ्याचशा गोष्टींची तडजोड त्याला करावी लागते.
मग हे बालक कशा प्रकारे शिकतं? कारण पहिलं शिक्षण त्याचं घरातून होत असतं आणि तिथे त्याचा वाढ आणि विकास होत असतो. त्याची आई कशी बोलते, त्याची आई किती प्रेमाने त्याला जवळ घेते, कशा पद्धतीने बोलते, त्याप्रमाणे त्याचं व्यक्तिमत्व विकसित होत असतं. आणि मग आई ज्या पद्धतीने बोलते, वडील ज्या पद्धतीने हाक मारतात, तेव्हा त्या मुलाला आपलं नाव हे आहे अशा पद्धतीने कळतं. आणि मग तो मी हा आहे, ही माझी आई आहे, हे माझे वडील आहेत, हे माझे आजी आजोबा आहेत, अशासारखे उच्चार करायला लागतो. म्हणजे लहानपणी या सगळ्या घरात असणाऱ्या कुटुंबाचा त्याच्यावर परिणाम होत असतो. आणि तो ज्या परिस्थितीतून, म्हणजे आईवडिलांची जी परिस्थिती असेल, जर श्रीमंत असेल तर तो जास्त चांगल्या शाळेत जातो, तिथे त्याच्या उच्च आकांक्षा फुलवल्या जातात. मग उच्च शिक्षणाच्या स्वप्न हे अगोदरपासूनच त्याच्यावर बिंबवली जातात. तो मुलगा ज्या पद्धतीचं वातावरण घरामध्ये असेल, म्हणजे घरामध्ये जर सतत वर्तमानपत्र वाचलं जात असेल, पुस्तकं आणि मासिकं येत असतील आणि घरातला प्रत्येक व्यक्ती जर वाचत असेल तर त्या मुलाला वाटतं की वाचन हे कर्तव्य आहे. म्हणजे त्याला लहानपणापासूनच वाचनाची आवड निर्माण होते आणि मग तो आपोआप वाचायला लागतो. म्हणजे अनुभवाने तो हे अनुकरणाने शिकतो आणि वाचनाचा अनुभव घेतो. मग ज्या वेळेस तो सुरुवातीला अगदी बाल शाळेमध्ये जायच्या अगोदरची परिस्थिती इथे असते पहा, मग त्याची भाषा समृद्ध होते आणि ही समृद्ध भाषा घरामधले आईवडील, आजी आजोबा ज्या पद्धतीने त्याच्याशी रिॲक्ट होत असतील त्या पद्धतीने तो शिकतो. मग कधी कधी तो मोठ्यांसारखं बोलतो, कधी कधी लहानांसारखं बोलतो आणि मग त्याच्या या वाणीमध्ये विकास होतो. त्याचं वक्तृत्व म्हणजे तो जे जे ऐकतो ते टिपकागदासारखं सगळं ओढून घेतो. म्हणजे स्पंज जसं ओलं पाणी शोषून घेतो त्याप्रमाणे जे काही शब्द घरामध्ये उच्चारले जातात, ज्या पद्धतीने बोललं जातं ते शब्द तो उचलतो आणि योग्य त्या ठिकाणी वापरतो. म्हणजे त्याच्या वक्तृत्वाचा विकास होतो. किंवा जेव्हा शिकलेली फॅमिली असते तेव्हा मध्यमवर्गीय फॅमिलीतली परिस्थिती वेगळी असते पहा. आई आणि वडील दोघंही नोकरी करत असतात. मग कधी घरी आजी आजोबा असले तर ते ज्या पद्धतीने गोष्टी सांगतात, ते ज्या पद्धतीने बोलतात, त्याच पद्धतीने हे बाळ बोलायला शिकतं, तसंच बोलतं आणि तसंच वागतं. मग तो प्रत्येक गोष्टीत त्यांचं अनुकरण करतो आणि बाकीच्यांच्याशी संवाद साधतो. आता अगदी जेव्हा गरीब घराण्यातला मुलगा असतो त्यावेळेस आई वडील रोजीरोटीसाठी बाहेर पडलेले असतात आणि ते इतके थकून येतात की सकाळी जेव्हा जे काही बनवलेलं असेल तेच दिवसभर त्या मुलाला खावं लागतं आणि त्याच्यासोबत शेजारी पाजारी असणारी मुलं किंवा सवंगडी किंवा जे घरामध्ये येणारे जाणारे लोक असतात यांचाच सहवास त्याला जास्त असतो. मग त्याचं भावविश्व त्याच्याप्रमाणे विकसित होतं. मग मित्र जसे बोलतात, शेजारी जसे बोलतात, घरी येणारे लोक जसे बोलतात त्याच पद्धतीची वाणी या मुलाची होते आणि तो तसंच बोलायला लागतो. सुरुवातीला त्याला शाळेत घातलं जातं, पण शाळेमध्ये आईवडिलांची परिस्थिती नसल्यामुळे फार काळ तिथे तो टिक टिकत नाही.